आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा तसेच बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.
नमस्कार, मी धनश्री. धनश्री रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत. पावसाळा सुरू आहे आणि मागच्या व्हिडिओमध्ये आपण गाभोळीची भाजी बघितली, तर ह्याच व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत अभयच्या शेंगेची भाजी.
त्यासाठी लागणारं साहित्य आपण घेतलंय. ही मी अभयची शेंग घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये आता मी त्याला काय केलेलं आहे, त्याच्या बाजूच्या ज्या या शिरा असतात त्या काढून अशा पातळ आकाराच्या मी कापून घेतल्या आहेत आणि त्या तशाच पद्धतीने उकडून घेतलेल्या आहेत. त्यामुळे पहिले ही फक्त शीर जी आहे ती व्यवस्थित कापून घ्यायची आणि पातळ त्याचे काप करून शिजवून घ्यायचं. फक्त एवढंच की जी आपली शेंग आहे ती बघून घेताना अशी कवळी शेंग घ्यायची, नाहीतर तुम्ही जाड शेंगा घेतल्या तर त्या जुन्या झालेल्या असतात, तर त्या बरोबर शिजत नाही आणि त्या खाताना त्याचा वेगळा स्वाद लागतो. तर त्यानंतर आपण साहित्य घेतलेलं आहे बारीक चिरलेला कांदा, मीठ, हळद, तिळाचा कूट, लाल तिखट, तेल आणि राई जिरं. तर चला सुरुवात करूया आपली अभयची शेंग बनवण्यासाठी. त्यासाठी सगळ्यात पहिले मी कढई ऑलरेडी तापाला ठेवली आहे, त्यामध्ये मी तेल घालून घेते. साधारण एक दोन मोठे चमचे मी तेल घातलंय. तेल आपलं व्यवस्थित तापलं की मग त्यामध्ये आपण राई जिरं घालणार आहोत. आता मी राई जिरं घातलेलं आहे ह्याच्यामध्ये. राई जिरं छान तडतडलं की यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा घालणार आहे. साधारण मी दोन मोठे कांदे घेतलेत, कारण की रानभाज्यांमध्ये शक्यतो जेवढा तुम्ही छान कांदा घालाल किंवा लसूण घालाल तर त्याला तशी छान चव येते. त्यामुळे मी भरपूर असा बारीक चिरलेला कांदा घालून घेते. आणि आता हा कांदा आपण व्यवस्थित परतून घेणार आहोत. आता आपला कांदा जो आहे तो व्यवस्थित परतला गेलाय, त्यामध्ये आता मी पुढचं साहित्य घालून घेते. त्यामध्ये मी लाल तिखट घालणार आहे, जो आपला घरगुती मसाला असतो तो मसाला. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तिखट करू शकता. मी साधारण चार बारीक चमचे मसाला घालते. त्यानंतर एक बारीक चमचा यामध्ये मी हळद घालून घेते आणि मसाला मी थोडासा छान परतून घेणार आहे तेलामध्ये. आता आपला तेलात मसाला जो आहे तो व्यवस्थित परतला गेलाय. यामध्ये मी उकडून ठेवलेली आपली जी अभयाची शेंग आहे ती घालून घेते आणि पुन्हा एकदा याला व्यवस्थित परतून घेते.
अभयच्या शेंगेची भाजीच आणि अभयच्या शेंगेचं लोणचं सुद्धा करतात. जसं आपण नॉर्मल लोणचं करतो तसंच लोणचं करायचं आणि त्यामध्ये कैरी ऐवजी किंवा लिंबाऐवजी अभयच्या शेंगेचा तुम्ही वापर करू शकतात. आता मी ही भाजी छान परतून घेतलेली आहे. आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवून साधारण एक दोन ते तीन मिनिटाला वाफ काढून घेणार आहोत. जास्त शिजवायची गरज नाही, कारण की आपण ऑलरेडी त्याला जे आहे ते व्यवस्थित उकडून घेतलेलं आहे. साधारण एक दोन ते तीन मिनिटं झाली आहे आणि आपल्या भाजीला छान वाफ सुद्धा आलेली आहे. आपण हिला थोडंसं व्यवस्थित परतून घेऊयात. आता मी यामध्ये आपण जो तिळाचा कूट घेतला होता, तीळ मी पहिले भाजून नंतर त्याला कुटून घेतलेले आहेत, असे जाडसरच ठेवलेत थोडे, एकदम त्याची पावडर नाही केलेली आहे. आता पुन्हा एकदा आपण ह्याला परतून घेणार आहोत. आता मी ह्याला व्यवस्थित परतून घेतलंय आणि तीळ घातलेत म्हणून आता मी ह्याला पुन्हा एकदा दोन ते तीन मिनिटं वाफ येण्यासाठी ह्याच्यावरती झाकण ठेवते. आता एक दोन ते तीन मिनिटं झालेले आहेत आणि आपली भाजी जी आहे ती छान शिजली आहे, तिला छान वाफ आली आहे आणि जे आपण तीळ तिळाचा कूट जो घातलाय त्यामुळे त्याला छान असं तेल पण सुटलंय आणि त्याचा छान सुगंध सगळीकडे सुटलाय. आता आपण हा गॅस बंद करून घेऊया आणि ही जी भाजी आहे ती खाण्यासाठी तयार आहे, ती आपण प्लेटमध्ये काढून घेऊया.
आम्ही दाखवलेल्या अभयच्या शेंगेची भाजी तुम्हाला कशी वाटली घरी नक्की ट्राय करा आणि त्याचबरोबर आमचं चॅनल जर तुम्हाला आवडत असेल तर आमच्या चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.